मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये, सरसकटमधूनही प्रमाणपत्र देऊ नये, बबनराव तायवाडेंनी ही मागणी केलेली आहे. भुजबळांनी संपवण्याची भाषा करू नये, आम्ही भुजबळांच्या पाठीशी आहोत असं तायवाडेंनी जरांगेंना प्रत्युत्तर दिलेलं आहे.
सुरुवातीपासून सर्व ओबीसी समाजाची मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीत मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण देता कामा नये, सरसकट कुणब्यांची प्रमाणपत्र देता कामा नये. तेच विषय कालच्या याच्यामध्ये पुन्हा चर्चेला गेले आणि पुन्हा सरकारने आश्वासन दिलं की आम्ही ओबीसीच्या आरक्षणातनं मराठा समाजाला आरक्षण देणार नाही. त्याची पुनरावृत्ती झाली, याचा मला फार आनंद आहे. सुरुवातीपासून जरांगे पाटील दिवसेंदिवस ओबीसी नेत्यांवरती जे खालच्या स्तराची भाषा वापरतात आहे, कुणाचं पॉलिटिकल कॅरियर संपवण्याची भाषा करत आहेत, तेवढी त्यांची उंची आहे का याचा पहिले त्यांनी विचार करावा. एखाद्या व्यक्तीचं पॉलिटिकल कॅरियर संपवणं म्हणजे हे नाही, आणि कोण किती प्रमाणामध्ये आहे. तुम्ही जर एखाद्या तुमच्या समाज जातीच्या, मी तर जाती म्हणतो, तुमच्या जातीच्या भरोशावर त्यांचं राजकीय आरक्षण संपवण्याची गोष्ट करत असाल तर तुमच्यापेक्षा जास्त संख्येने ओबीसी भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभे राहील आणि त्यांचं राजकीय अस्तित्व संपू देणार नाही. यापूर्वीसुद्धा आम्ही म्हटलेलं आहे की भुजबळ साहेब या महाराष्ट्र राज्यातील ओबीसी समाजाचे एकमेव वरिष्ठ नेता आहे आणि म्हणून अशा प्रकारच्या आमच्या नेत्याविषयी जर जरांगे पाटील अशा प्रकारची भाषा वापरत असेल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये कोण कुणाला पाळते हे आम्ही दाखवून देऊ. ती जर ओबीसी नेत्याला पाळण्याची भाषा करत असेल तर आम्ही काय आपल्या घरामध्ये चुलीजवळ बसणार नाही, तेवढ्याच ताकदीने ओबीसी समाजसुद्धा रस्त्यावरती बाहेर पडेल.